Sanej Ayurvedic food supplement and medicine. Maratha समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा मैदानात उतरले. यावेळी त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की आगामी आंदोलन मुंबईतच होणार आहे. हे आंदोलन निर्णायक ठरणार असून मराठा समाजाच्या विजयाचा गुलाल उधळायचा आहे, असा ठाम निर्धार त्यांनी व्यक्त केलाय. मुंबईतील हे आंदोलन आता फक्त मागणीचं नाही तर निर्णय घेण्यासाठीच असेल, असं देखील त्यांनी म्हटलंय. जालन्यातील अंतरवाली सराटी इथं आज मनोज जरांगे यांनी मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी राज्यव्यापी बैठक बोलावली होती. दुपारी बारा वाजता या बैठकीला सुरुवात झाली. बैठकीसाठी राज्यभरातून मराठा कार्यकर्ते अंतरवाली सराटीमध्ये दाखल झाले होते. या बैठकीत मराठा आरक्षणासह गेली दोन वर्ष मराठा समाजाला आंदोलन करून काय मिळालं आणि आता काय मिळवायचंय या मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. तसेच एकोणतीस ऑगस्टच्या मुंबई आंदोलनाच्या नियोजनाबाबत देखील या बैठकीत चर्चा झाली. या बैठकीनंतर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी माध्यमांशी संवाद साधला. आपल्याला रणभूमीत उतरायचं आहे आणि विजयही निश्चितच मिळवायचा आहे. रणभूमीची तयारी अशी असली पाहिजे की यावेळी यश आपलंच असणार, असं ठाम शब्दात मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलंय. ते पुढे म्हणाले, आपल्याला कुणीही थांबवू शकत नाही. मैदान आपणच गाजवायचं असून विजयाचा गुलालही आपल्या अंगावरच उधळला गेला पाहिजे. मागील दोन वर्षापासून मराठा समाजासाठी आंदोलन सुरू असून आता ही लढाई अंतिम टप्प्यात आली आहे. ही शेवटची लढाई मराठ्यांनी जिद्दीनं आणि एकजुटीनं पार पाडली पाहिजे, असं आवाहनही त्यांनी मराठा बांधवांना केलंय. Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.